कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने राज्यातील सर्वच मंदिरे बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार मागील गुरुपौर्णिमा, परिक्रमा व नवरात्र काळामध्ये भाविकांसाठी मंदिर पूर्णतः बंद ठेवण्यात आले होते. त्या दृष्टीने तसे नियोजन सुद्धा करण्यात आले होते. तरीही नवरात्र काळामध्ये पायरीचे दर्शन घेण्यासाठी दररोज किमान 2000 भाविक माहूरगडावर येत होते. आता तर मंदिरे सुरू असताना सुद्धा प्रशासनाने ठाम भूमिका घेतली नसल्याने पूर्वीच माहूर येथील वसमतकर मठ, वडगुंफा, वनदेव, आनंदाश्रम, संगा महाराज मठ, रामभरोसे महाराज मठ व शंभू भारती महाराज मठामध्ये 22 डिसेंबरपासून दत्तनाम सप्ताहास प्रारंभ झाल्याने सर्वच मठांमध्ये दत्तभक्तांनी गर्दी केली आहे. त्यामुळे येणाऱ्या 27 ते 30 डिसेंबर या काळामध्ये सुद्धा सर्वच प्रमुख मंदिरांवरती भाविकांची मोठी गर्दी उसळणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाचा निर्णय नसल्याने वेळेवर भाविकांसह प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडणार आहे. श्री क्षेत्र माहूरला दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये भरणाऱ्या 3 यात्रांचे नियोजन प्रशासन स्तरावरून केले जाते. मात्र यावर्षी नगरपंचायत, आरोग्य विभाग, परिवहन महामंडळ, विद्युत वितरण कंपनी, पोलीस प्रशासन, वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग व महसूल प्रशासन या यात्रेशी निगडित असलेल्या विभागाने यात्रा नियोजनाच्या दृष्टीने या वेळीपर्यंत कुठलेही पाऊल उचललेले नसल्याने येणाऱ्या भाविकांची प्रचंड गैरसोय होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मंदिरे बंद ठेवण्यासंदर्भात फक्त श्री दत्तशिखर संस्थांच्या मंदिरे बंद ठेवण्याच्या संदर्भामध्ये फक्त श्री दत्तशिखर संस्थांच्या विश्वस्त समितीने ठोस निर्णय घेऊन तशी प्रसिद्धी सुद्धा दिली आहे. मात्र प्रशासनाच्या वतीने अद्याप कुठलाही निर्णय घेतला गेला नसल्याने, नियोजन सुद्धा केले नसल्याने येणाऱ्या भाविकांची जबाबदारी उचलणार कोण हा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. या संदर्भामध्ये माहिती घेऊन निर्णय घेतला जाईल असे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा श्री रेणुकादेवी संस्थानचे सचिव कीर्ती किरण पुजार यांनी माहिती दिली.
माहूरगड या ठिकाणी होणारा दरवर्षीचा दत्त जयंती सोहळा यावर्षी कोरोना रोगाच्या आजारामुळे देवस्थानमध्ये जेवढी मंडळी आहेत, पुजारी मंडळी ह्यांच्याकडूनच करण्यात येणार आहे. बाकी यात्रेकरूंनी इथं येऊ नये, गर्दी करू नये. हा कार्यक्रम आपण आपापल्या घरी साजरा करावा ही देवस्थानच्या वतीने आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे.
ओके.
आणि भाविकांनी घरीच राहून दत्तजन्मा सोहळा साजरा करावा असे तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी या संदर्भामध्ये सांगितले.
दिनांक 28, 29 आणि 30 डिसेंबर हा दत्तात्रय शिखर संस्थान आणि देवदेवेश्वरी संस्थान यांनी दत्त जयंतीची यात्रा जी आहे ती साजरा न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि महाराष्ट्र शासनाने त्या त्या संस्थांना ही परवानगी दिलेली आहे की त्यांनी आपल्या आपल्या अंतर्गत उत्सव किंवा मंदिर बंद ठेवायची त्यांनी त्यांची जबाबदारीवर त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. तर या धोरणाला अनुसरून श्री दत्तात्रय शिखर संस्थान आणि देवदेवेश्वरी संस्थान यांनी यात्रा न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्यांच्या दृष्टिकोनातून हा निर्णय योग्य राहील, कारण की कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे यात्रा जर मोठ्या प्रमाणात भरली तर त्याचा अधिक फैलाव होऊ न देणे याचा विचार करूनच संबंधित संस्थांनी हा निर्णय घेतलेला असू शकतो. आणि त्याची त्यांनी प्रसिद्धीसुद्धा केलेली आहे, गावामध्ये बोर्ड लावलेले आहेत, त्यानंतर प्रेस नोट दिलेली आहे, माझ्याकडे सुद्धा आता पत्र दिलेलं आहे त्यांनी की 28, 29, 30 या काळामध्ये हा महोत्सव होणार नाही. तर याला आपण चांगल्या प्रमाणात प्रसिद्धी देणार आहोत. आणि यात्रा महोत्सवासाठी ज्या बसेस असतात, सुमारे 90 एक बसेस आपण ॲक्वायर करतो, त्या बसेस ॲक्वायर होणार नाही आहेत. त्यामुळे माहूरमध्ये निश्चितपणे गर्दी कमी राहील हा एक विचार आहे. आणि काही भाविक जर आलेच तर त्यांना दोन्ही मंदिरं बंद दिसतील, तर किमान रेणुकादेवीचं पण मंदिर जर उघडं दिसेल तर त्यांना आपण कोविड-19च्या अनुषंगाने ज्या तरतुदी आहेत, मास्क लावणे आणि सॅनिटायझरचा वापर करणे या दोन्ही गोष्टींचा पालन करून त्यांना आपल्याला रेणुकादेवीचं दर्शन देता येऊ शकेल. परंतु तरीही जर असं निदर्शनास आलं की गर्दी खूप नियंत्रणाबाहेर जाते आहे आणि कोविड-19च्या दृष्टिकोनातून हे अयोग्य राहील असं जर संस्थांचे जे विश्वस्त आहेत, आपले जे प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज आणि सहाय्यक जिल्हाधिकारी, तर त्यांचे निदर्शनास आणून दिला जाईल आणि परिस्थिती पाहून असा निर्णय निश्चितपणे घेतला जाऊ शकतो.
यात्रा नियोजनाच्या संदर्भामध्ये अद्याप कुठलेही आदेश नाहीत. डॉक्टर व्यंकटेश भोसले, वैद्यकीय ग्रामीण अधीक्षक रुग्णालय व वैजनाथ स्वामी, कार्यालयीन अधीक्षक नगरपंचायत माहूर यांनी यावेळी बोलताना सांगितले. दरवर्षी 70 ते 80 बसेस बोलावल्या जातात. यावर्षी मात्र कुठलाही आदेश प्राप्त न झाल्याने 10 ते दुपारी 12 या कालावधीमध्ये नियमितच्या फक्त 2 फेऱ्या करण्यात येणार असल्याची माहिती माहूर आगाराचे लिपिक PS Paikrao यांनी दिली. वरिष्ठ स्तरावरून अद्याप कुठलाही आदेश नसल्याने बाहेरून अतिरिक्त सुरक्षा बोलावलेली नाही. येणाऱ्या भाविकांना शहरातच रोखणार असल्याचे माहूरचे ठाणेदार, माहूरचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण राख यांनी यावेळी सांगितले. विदर्भ न्यूज करिता संजय घोगरे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.